शुभ सकाळ मंडळी, कोकणकर SK आपल्या सर्वांनी कोकणातून. मंडळी, दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला आपण पावस गावातील तेलेवाडीमध्ये दत्त मंदिर तुम्हाला दाखवतो. हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे, तसेच हे वाडीमध्ये आहे. या मंदिर दरवर्षी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. हे मंदिर जांभळी दगडाचे व कौलारू आहे. हे मंदिर फार जुने आहे. आलात तर कधी मंदिराला भेट द्या. कोकणकर SK.
Digambara Shripad Vallabh Digambara, Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरा.
लाईक करा, शेअर करा आणि घंटी वाजायला विसरू नका. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.